अशोक धोत्रे मित्र मंडळाची श्री धावीर महाराज पालखी सोहळ्यात 25 वर्ष अविरत महाप्रसाद सेवा, युवा पिढी भक्तांच्या सेवेत सक्रिय. अखंड रायगडवासियांचे श्रद्धास्थान रोहेकरांचे ग्रामदैवत पालखी सोहळा हा प्रथा परंपरा पाळत साजरा होत असतो. रोह्यातील प्रत्येक घराणे, समाज यांना पालखी काळात असलेला मान सन्मान राखत देवळातून पालखी प्रस्थान होते. आता या सोहळ्यात अशोक धोत्रे मित्रमंडळाची महाप्रसाद सेवाही एका परंपरेकडे वाटचाल करीत आहे. आजपासून 25 वर्षापूर्वी भाटे सार्वजनिक वाचनालय सभागृह या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी पालखी काळात बाहेरगावातून बंदोबस्त करण्यात आलेले पोलीस, खालूबाजा, बेंजो, ढोल ताशे पथक, पालखी सेवेकरी यांच्यासाठी सुरू केलेली ही सेवा आता महाराजांचा महाप्रसाद म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. मात्र आजवर जो येईल त्याला दोन घास देण्यात धावीर महाराजांच्या आशीर्वादाने देण्यात कधीही खंड पडला नसून यापुढेही ही सेवा अशीच निरंतर सुरू ठेवू असा विश्वास अशोक धोत्रे यांनी व्यक्त केला. तसेच आता या कार्यात माझ्या मुलासह शहरातील युवा पिढी सक्रिय होत भक्तांची सेवा करत असल्याचे समाधान बघायला मिळत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. रोहा शहराचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज पालखी ही एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरी होते. सकाळी सबळाचा गजर, घंटाचा निनाद, धुपावरती या भक्तिमय वातावरणात आरती झाल्यावर रायगड पोलिसांची सशस्त्र मानवंदना दिल्यानंतर महाराज पालखीमध्ये विराजमान होतात. त्यानंतर पालखी शहर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ होते. यावेळी संपूर्ण पालखी मार्गात दर्शनासाठी आलेल्या भक्तांना चहा, नाश्ता, थंड पेय याची व्यवस्था विविध मंडळे, बाजारपेठेतील व्यापारी वर्ग यांच्यामार्फत करण्यात येते. अशीच या दरम्यान बंदोबस्त कर्तव्यावर बाहेरगावातून आलेले पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड जवान, पालखीसोबत खालूबाजा व अन्य वाद्य वाजवणारे पथक, पालखीचे सेवेकरी, मानकरी यांच्या जेवणाची व्यवस्था भाटे सार्वजनिक वाचनालय येथे करण्यात येते. शहरातील दानशूर व्यक्तिमत्व अशोक धोत्रे यांनी आपल्या काही सहकाऱ्यांच्या साथीने ही सेवा सुरू केली. आज त्या सेवेला 25 वर्ष पूर्ण होत हजारो भक्तगण या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. अत्यंत भक्तिमय व शिस्तमय पद्धतीने हा महाप्रसाद देण्यात येतो. अशोक धोत्रे यांची उच्चशिक्षित मुले स्वतः जातीने आपल्या भक्तांना प्रसाद वाढण्याचे काम करतात. त्यासोबत शहरातील अनेक युवक या पवित्र कार्यात स्वतः सहभागी होत हातभार लावत आहेत. धावीर महाराजांच्या आशीर्वादाने आजवर कधीही प्रसाद कमी पडत नसल्याचं हा महाप्रसाद बनवणारे आचारी प्रदीप पटवर्धन आवर्जून उल्लेख करतात. एकूणच 25 वर्ष अविरत सेवा सुरू असलेले हे महाप्रसाददान आता पालखी सोहळ्यातील एक अविभाज्य भाग झाला असून यापुढे माझ्या कुटुंबासह शहरातील युवा पिढी ही परंपरा कायम राखण्यात धावीर महाराजांचे आशीर्वाद यशस्वी होऊ द्या अशीच भावना अशोक धोत्रे यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी अक्षय जाधवसह Tej Marathi news, Roha.
रोह्यामध्ये महाप्रसादचा कार्यक्रम 2000 पासून आम्ही चालू केला आहे. ते आत्तापर्यंत धावीर महाराजांनी आमच्याला सेवा करायची आम्हाला जी संधी दिली, सगळ्या आमच्या ग्रुपला जे आम्ही सहकार्य करून सगळं करतो, फक्त त्याचा प्रमुख म्हणून मला नेमणूक रोहेकरांनी केली जेवणाची महाप्रसादाची, ते आम्ही प्रामाणिकपणाने दरवर्षी आज 20 ते 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. म्हणून आम्ही कधीच TV समोर आलो नाही ना कॅमेऱ्यासमोर आलो नाही. आम्हाला धावीराच्या कार्य महाप्रसादाची आम्हाला धावीरांनी संधी दिल्यामुळं आम्ही व्यवस्थित ते पार पाडतो आणि कायमचे पाडणार जोपर्यंत आम्ही आमचे हे आहे ते. आमचे मित्रमंडळ सतीश पटवर्धन असेल, राजू वाडकर असेल, राजू जैन असेल, असे सुधू शिंदनकर पहिल्यापासून आहे. म्हणजे असे आम्ही सगळेच लोक जे मदत देतील त्यांच्याकडनं घेऊन आम्ही बळजबरी कुणाकडे करत नाही, पण जे आम्ही कमी पडले तर आमच्या ग्रुपकडनं आम्ही दोन पैसे करतो आणि मेहनत करतो. आणि पहिल्यापासून सतीश पटवर्धन आणि अशोक धोत्रे हेच करतात, त्यामुळं मला ते संधी देतात. 25 वर्ष झाले आम्ही करतो. माझी फॅमिली असते, माझ्या फॅमिलीचे मैत्रिणी असतात, माझे मित्राचे मैत्रिणी असतात, सतीश पटवर्धनचे मित्र असतात, जैन समाज असतो, राजूसारखे चार लोक बोलवतात. असं आम्हाला धावीर महाराज संधी दिली आणि एक कायमची आहे, कायमचीच आहे. ये का बोल दोन शब्द तू.
अशोक धोत्रे मित्र मंडळ, श्री धावीर महाराज भक्त मंडळ या उपक्रमामधून धावीर महाराजांच्या पालखी सोहळ्याला ज्या वेळेला धावीर भक्त रोह्याच्या बाहेरून येतात, मग खालूबाजावाले असतील, नाशिक डोलवाले असतील किंवा अनेक भक्त आणि जे आपले गावकरी आहेत किंवा आपले जे पाहुणे आहेत ते रोहेकर आहेत, असे सर्व लोक येतात. मग त्यांना कुठेतरी एक प्रसादाची एक उणीव भागत होत होती. म्हणून एक 2000ला अशोक धोत्रे मित्र मंडळ तयार निर्माण झालं. धावीर महाराजांच्या आशीर्वादाने आज त्याला 25 वर्ष झालेली आहेत आणि 25 वर्ष अहोरात्र सेवा करणारे अशोक धोत्रे मित्र मंडळ आहे. आणि धावीर महाराजांची प्रार्थना करतो की अशी सेवा आमची कायमस्वरूपी त्यांच्या चरणी, धावीर महाराजांच्या चरणी राहो.
धावीर महाराज की.
जय. मी डॉक्टर तनुजा विजय पवार. दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या इथे आपण भोजनाचं आयोजन करत आहोत. अशोक धोत्रे काका आणि धावीर देवस्थान यांच्या मदतीने आपण दरवर्षी इथे जेवणाचा कार्यक्रम सगळ्या गोरगरिबांसाठी आणि जे भाविक येतात वेगळ्या वेगळ्या गावांमधून त्यांच्यासाठी करतो. यावर्षी चांगला झालेला आहे. Thank you.